नमस्कार मंडळी, Mukund Ban मराठी भक्तीमय या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशी एक कथा पाहणार आहोत. एक गरीब कुटुंब आणि ते जर कुटुंब प्रमुख व्यसनाच्या आहारी गेला तर कुटुंब कसं उघड्यावर पडतं, कसा संसाराचा त्या ठिकाणी संसार उद्ध्वस्त होतो, ही कथा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर चला कथेकडे वळूयात. कथा म्हणण्यापेक्षा ही एक व्यथा आहे. एक गरीब कुटुंब असतं, ज्याचं नाव विनोद, त्याची पत्नी ममता आणि त्यांना दोन अपत्य असतात, मुलगा विजय आणि मुलगी विद्या. असं चौघांचं कुटुंब मजुरी करून आपलं स्वतःचं उपजीविका साधायची हा त्यांचा नित्यनियम. पतीच्या उत्पन्नावर घर धकत नव्हतं, सतत अडचणी यायच्या, म्हणून पत्नी ममताने त्या ठिकाणी असा विचार केला की आपण देखील कुटुंबाला काहीतरी मदतीचा हातभार लावावा, आर्थिक मदत व्हावी या उद्देशानं तिनं देखील शिलाई काम त्या ठिकाणी सुरू केलं. घर बसल्या त्या ठिकाणी ती ब्लाऊज शिवायची, महिलांचे, लहान लहान मुलींचे फ्रॉक शिवून द्यायचे. अशा प्रकारे ती आपल्या संसाराला त्या ठिकाणी हातभार लावू लागली होती. असं करता करता मुलं देखील मोठे होऊ लागले होते. मग तिचा पती विनोद हा देखील प्रेमळ होता. दररोज दररोज त्या ठिकाणी मिस्त्रीच्या हाताखाली वेठबिगारी करण्याकरता मजुरी करायचा. येते वेळेस रिकाम्या हाताने कधी घरी यायचं नाही. मुलांना कधी खाऊ आणायचा खायला, कधी खेळणी आणायचे. आणि असं करता करता एक दिवस असंच तो रस्त्याने येत असत्या वेळेस त्याला काही मित्र भेटले आणि त्यांच्या गावाच्या बाहेर एक नवीन त्या ठिकाणी दारूचा अड्डा झाला होता. त्या अड्ड्याकडे त्याचे मित्र जाऊ लागले होते. त्यावेळेस त्या मित्राने त्याला आग्रह केला, विनोद तू पण आमच्यासोबत चल. तर त्यावेळेस या विनोदनं सांगितलं, मला कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही, मी घरी जातो, तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा. परंतु सोबतचे मित्र असल्यामुळं अतिशय ते आग्रह करू लागले. त्यांच्या आग्रहापुढं याला झुकावं लागलं आणि हा विनोद देखील त्यांच्यासोबत त्या ठिकाणी गेला. पहिल्या दिवशी त्या अड्ड्यावर गेल्यानंतर सोबतच्या मित्रांनी स्वखर्चानं त्या ठिकाणी दारू घेतली. विनोदला देखील आग्रह करू लागले. त्यावेळेस विनोदनं पुष्कळ वेळेस त्यांना नकार दिला, परंतु हे ऐकत नव्हते. त्यावेळेस मात्र त्यानं सुरुवातीला एक पॅक घेतला. एक पॅक घेतल्यानंतर त्याची चव त्याला कडवट लागली. तोंड खराब करत त्या ठिकाणी बसला, उठू लागला होता. तेवढ्यामध्ये मित्रांनी त्याला हात धरून त्या ठिकाणी खाली बसवलं आणि सांगितलं, तुझे कुठं खर्च या ठिकाणी होतो आहे, आम्ही खर्च या ठिकाणी करतो आहे, बसतो आणि थोड्या वेळात बघ तुला या ठिकाणी मजा येईल. आणि नेमकं तसंच घडलं. ज्यावेळेस त्याच्या तोंडाची चव त्या ठिकाणी ते स्नॅक्स खाल्ल्यानंतर चव आली आणि शरीर त्याचं त्याला हलकं हलकं वाटू लागलं, सुरसुरी अंगामध्ये यायला लागली. हे त्याला थोडंसं आनंददायक वाटलं. आनंददायक वाटल्यामुळं त्यांना आणखी डबल एक पॅक घेतला. 2-3 पॅक घेतल्यानंतर नशेमध्ये आला तो आणि अशा अवस्थेमध्ये आपल्या घरी आला.
घरी आल्यानंतर <coughs> पत्नीला काही न बोलता मुलांना आणलेला खाऊ दिला आणि चुपचाप आपल्या बाजेवरती जाऊन तो झोपी गेला. काही खाल्लं नाही, पिलं नाही, रात्रभर तसाच उपाशी अवस्थेत राहिला. पत्नीनं त्याकडे थोडं दुर्लक्ष केलं. पहिली वेळ आहे, कदाचित मित्रांच्या संगतीमध्ये झाला असेल असा असा विचार करून ती काही बोलली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी रोजच्या नियमाप्रमाणे तो त्याच्या कामाला निघून गेला. ममतानं घरातलं सर्व काम आटोपले आणि ती देखील आपलं शिलाई काम करू लागली होती. सायंकाळी कामावरून सुटल्यानंतर सहज याचे पाय त्या ठिकाणी अड्ड्याकडे वळले, कारण कालचा आनंद त्याला त्या ठिकाणी नशेचा मिळाला होता की त्यावेळेस त्याला हलकं हलकं वाटू लागलं होतं, शांत झोप लागली आणि एक प्रकारची तरतरी शरीरामध्ये वाटल्यामुळे त्यांना दुसऱ्या दिवशी देखील त्या दारूचा आस्वाद घेण्याचा मनामध्ये ठाम निर्णय केला आणि स्वतः मग त्या ठिकाणी गेला. आपल्या पैशानं त्या ठिकाणी दारू खरेदी केली, दारू पिला, घरी आला. असं करता करता तो एवढा त्या नशेच्या आहारी गेला की त्याला त्यापुढं कामाला देखील जावं वाटत नव्हतं. सकाळपासून त्या ठिकाणी दारू ढोसत राहायचा. रोजगार बंद झाला, पैसे कुठून आणायचे? शेवटी पत्नीला मारहाण करू लागला, पत्नीकडचे पैसे भरून घेऊन जायला लागला. हे त्या ठिकाणी असह्य झालं त्या ममताला आणि ती विचार करू लागली, आता मुलं आताशी कुठं या ठिकाणी शाळेत जायला लागले, त्यांना या ठिकाणी आता खर्च वाढायला लागला आहे आणि यानं तर या ठिकाणी रोजगार बंद केला. रोजगार बंद केल्यानंतर आता आपल्या कुटुंबाचं कसं व्हायचं या विवंचनेत ती राहायची. परंतु आपल्या पतीला त्या ठिकाणी दुखत नव्हती. होईल तेवढी मदत त्या ठिकाणी शिलाई काम करायचं, कुठे आणखी जर रोज वेट बिघायला लागली, शेतामध्ये कामाला लागलं, अशा प्रकारे ती त्या ठिकाणी पैशाची जमवाजमव करून आपला संसार त्या ठिकाणी व्यवस्थित चालू लागली होती. परंतु हा विनोद मात्र एवढा आहारी गेला होता त्या नशेच्या की ज्यावेळेस एखाद्या पत्नीनं पैसे नाही दिले तर तिला मारहाण करायची, घरातील वस्तू त्या ठिकाणी नेऊन विकायच्या, तिच्या अंगावरचे दागदागिने त्या ठिकाणी ओरबाडून न्यायचे, ते विकायचे. या सर्व त्रासाला ही ममता अतिशय वैतागली होती. त्यावेळेस तिची बाजूला राहणारी एक मैत्रीण होती, ती आली आणि ममताला विचारू लागली, बाई तू असं किती दिवस सहन करणार आहेस तुझ्या नवऱ्याचा त्रास, आणि तू एकटी या ठिकाणी मरमर मरतेस आणि तुझा नवरा मात्र त्या ठिकाणी दिवसभर नशेमध्ये पडलेला असतो. तुलाच काहीतरी या ठिकाणी निर्णय घ्यावा लागेल. आणि हा नवरा मग या ठिकाणी हा विनोद जो होता एवढा वाममार्गाला लागला त्या कुसंगतीमध्ये, दररोज त्याला कोण त्या ठिकाणी पैसे पुरवणार होतं. मग त्यांना हळूहळू काय लोकांना त्या ठिकाणी भीक मागायला सुरुवात केली, उसने पैसे घे, व्याजानं पैसे काढ. असं करता करता एक दिवस त्यांना चोरी करण्याचा प्रयत्न केला. चोरी करत असतेच पोलिसांनी नेमकं त्याला पकडलं आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तेव्हा ती शेजारची बाई आली, ममताला सांगू लागली, तुझ्या नवऱ्याला विनोदला या ठिकाणी पोलीस पकडून घेऊन गेले. त्यावेळेस तिनं आपल्या हातातील काम टाकलं आणि तसेच त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेली, पोलिसांच्या पाया पडली, गयावया केली आणि हा काही या ठिकाणी अट्टल चोर नाही, नशेच्या आहारी गेलेला आहे, अशा प्रकारची विनंती ज्यावेळेस तिनं पोलिसांना केली त्यावेळेस पोलिसांनी तिचं म्हणणं मान्य केलं आणि नवऱ्याला त्या ठिकाणी सोडून दिलं.
सोडून दिल्यानंतर हा घरी आला. घरी आल्यानंतर बायकोवर त्या ठिकाणी मारहाण करायला लागला बायकोला आणि सांगू लागला, तुझ्यामुळंच माझ्यावर ही वेळ आली, तू मला पैसे देत नाहीस म्हणून मला चोरी करण्याची वेळ आली. वैतागली बिचारी ती ममता, काय करावं. तेवढ्यात ती जी शेजारची बाई होती, तिची मैत्रीण, ती त्या ठिकाणी आली आणि तिला समजावून सांगू लागली, तू याच्यासोबत राहून काही तुझा फायदा होणार नाही, तू या ठिकाणी हे घर सोड आणि कुठेतरी दुसरीकडे जाऊन तू एवढं छान प्रकारे शिलाई काम करतेस तर तू कुठे उपाशी राहणार नाहीस, तुझं कुटुंब म्हणजे तुझ्या मुलाबाळांचं तू संगोपन करू शकतेस, असं त्या बाईनं सांगितलं. आणि तिला सांगायला लागली, शहरामध्ये माझी एक मैत्रीण आहे, मी तिच्याकडे तुला पाठवते, तिचा ब्युटिकचा व्यवसाय आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर ती तुला नक्की रोजगार उपलब्ध करून देईल. असं ज्यावेळेस त्या तिच्या मैत्रिणीनं सांगितलं ममताच्या, ती आनंद झाला मनातून तिला आणि लगेच त्या ठिकाणी बोलायला लागली की ताई, तुम्ही तुमच्या मैत्रिणीला विचारा. लगेच त्या बाईनं आपल्या मैत्रिणीला शहरातला फोन केला. फोन केल्यानंतर तिनं हिची सर्व हकीकत ज्यावेळेस सांगितली आपल्या मैत्रिणीला, त्या मैत्रिणीचं नाव कमला, त्या कमलाबाईला सांगितलं तर कमलाबाई देखील अतिशय सज्जन स्वभावाची होती. तिने सांगितलं, ठीक आहे, तिला माझ्याकडे पाठवून दे. लगोलाग ती ममताची मैत्रीण त्या ठिकाणी घरी आली आणि तिला सांगितलं, तू या ठिकाणी तुझ्या त्या मैत्रिणीकडे जा, माझ्या मैत्रिणीकडे, मी तिला बोलणं झालेलं आहे माझं आणि ती तुला सहकार्य करायला तयार आहे, परंतु तुझ्या नवऱ्याला त्या ठिकाणी सोबत घेऊन जा नको आणि तुझा ठाव ठिकाणा पत्ता देखील त्याला सांगू नको. असं ज्यावेळेस त्या मैत्रिणीनं सांगितलं ममताला, ममतानं निर्धार केला. रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस सायंकाळी नवरा हा पिऊन आला, नशेमध्ये झोपला, झोपल्यानंतर तिनं सामानाची बांधाबांध केली, आपले कपडे त्या ठिकाणी मुलाबाळांचे कपडे एका पिशवीमध्ये भरले. रात्रीचे साधारण 10-10:30 वाजता ज्यावेळेस पूर्ण गाव सामसूम झाला होता, त्यावेळेस ही आपल्या मुलाबाळांना झोपेतून उठवलं आणि त्यांना बोलायला लागली, बाळांनो बिलकुल आवाज करू नका, आपण या ठिकाणाहून दुसरीकडे जात आहोत, असं आपल्या मुलांना सांगितलं. सोबत घेऊन निघाली. खिशामध्ये एक दमडा देखील नव्हता आणि शहराकडे जायचं तर त्या बिचाऱ्या माऊलीनं ममतानं आपल्या दोन मुलांना आपल्यासोबत घेतलं, हातामध्ये कपड्यांची पिशवी आणि पायी चालत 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 त्या ठिकाणी शहराच्या दिशेने ती जायला लागली. सकाळी सकाळी ज्यावेळेस त्या शहरात पोहोचली, त्या कमलाबाईचा जो पत्ता दिला होता मैत्रिणीने, त्या पत्त्यावर जाऊन पोहोचली. साधारण सकाळचे 9 वाजले होते. त्यावेळेस कमला घरीच होती. घरी गेल्यानंतर हिनं सांगितलं, मला माझ्या या फलाण्या मैत्रिणी पाठवलं. त्यावेळेस तिनं ओळखलं आणि तिला आपल्या घरामध्ये घेतलं. तिची अवस्था पाहिली आणि सांगितलं, तू एवढी थकली दिसतेस, कशानं आलीस या एवढ्या लोक सकाळी? त्यावेळेस तिनं सांगितलं, माझ्याकडे पैसे नव्हते, आम्ही पायी चालत आलो, पायी प्रवास केला. मुलं बाळं देखील त्या ठिकाणी थकले दिसत जाणवत होते. ती बाई अतिशय प्रेमळ स्वभावाची होती कमला. तिनं आपल्या घरामध्ये त्यांना घेतलं, त्यांना व्यवस्थित अगोदर चहा पाणी खायला नाश्ता वगैरे दिला, मुलांना खायला दिलं आणि सांगितलं ममताला की तू काही दिवस इथंच माझ्याकडेच राहा.
सध्या तुला मी रोजगार उपलब्ध करून देते, जेणेकरून तुला पैसे मिळतील, परंतु आत्ताच तू नवीन रूम वगैरे भाड्याने घेण्याचा विचार मनामध्ये बिलकुल करू नको. असं सांगितल्यानंतर आणि सांगितलं, आजच्या दिवस तू आराम कर, रात्रभर प्रवास केला, पायी चालून आलीस, आज आराम कर, उद्यापासून माझ्या दुकानात ये तू. असं ज्यावेळेस कमला बोलली त्यावेळेस मात्र ममताला ते रुचलं नाही आणि तिनं सांगितलं, मी काही एवढी थकलेली नाही, मी आजच तुमच्यासोबत येईल त्या ठिकाणी. आणि कमलाबाईसोबत ही ममता ज्यावेळेस तिच्या त्या ब्युटिकमध्ये गेली त्यावेळेस पाहिलं तिच्यासारख्या अनेक स्त्रिया त्या ठिकाणी मशीनवर शिलाई काम करायच्या आणि त्यांनी सुंदर सुंदर शिवलेले ब्लाउजेस, लहान लहान मुलांचे ड्रेस, मुलींचे ड्रेस ही ती कमलाबाई विकायची. हा तिचा त्या ठिकाणी व्यवसाय होता. ज्यावेळेस कमलाबाईनं पाहिलं हिची शिलाई आणि हिचं कौशल्य कामाचं खरोखर अतिशय निपुण होती आपल्या कामामध्ये. दिवसभर तिनं त्या ठिकाणी काम केलं ममतानं आणि तिने जे काही त्या ठिकाणी ब्लाऊज तयार करून दिले होते, लहान मुलांचे ड्रेस तयार करून दिले होते, त्याला मार्केटमध्ये अतिशय मागणी होऊ लागली होती. तिचा व्यवसाय झपाट्याने त्या ठिकाणी वाढायला लागला. असं करता करता बरेच दिवस त्या ठिकाणी निघून गेले. त्यावेळेस या ममताने कमलाबाईला सांगितलं, बाई आता माझ्याकडे पैसे थोडेफार जमा झालेले आहेत, तर मी दुसरं एखादं रूम या ठिकाणी पाहून माझ्या मुलाबाळांचं त्या ठिकाणी शिक्षणाचं पण देखील मला विचार करावा लागेल. असं ज्यावेळेस कमलाला बोलली ममता, त्यावेळेस ममताला सांगितलं कमलाबाईनं, तू सध्या घराचा विचार सोडून दे, माझ्याकडेच राहा, इथे एक रूम माझी शिल्लकच आहे अशीच, तू इथेच राहा, परंतु तुझ्याकडे जो काही पैसा जमा झालेला आहे त्यामध्ये तू स्वतःचं ब्युटिक या ठिकाणी सुरू कर. असं ज्यावेळेस ममताला सांगितलं कमलाबाईनं, तिला ती गोष्ट पटली आणि तिनं एक छोटंसं दुकान त्या ठिकाणी भाड्यानं घेतलं. भाड्यानं घेतल्यानंतर दोन त्या ठिकाणी सहकारी आपल्यासोबत घेतल्या, दोन महिला, आणि तिघीजणी मिळून त्या ठिकाणी हा व्यवसाय त्या ठिकाणी चालू लागला. कमलाबाई अतिशय प्रेमळ दयाळू होती. तिनं आपल्याकडचे जे काही कस्टमर होते ते त्या ठिकाणी त्या ममताकडे पाठवायला सुरुवात केली आणि तिचं कौशल्य एवढं छान होतं, तिनं शिवलेले ब्लाऊज त्या ठिकाणी मार्केटमध्ये वरचेवर त्याला मागणी मिळू लागल्यामुळं तिचा व्यवसाय जोमात त्या ठिकाणी सुरू झाला. बरेच तिनं आपल्या मुलांना देखील शाळेमध्ये टाकलं, चांगल्या इंग्लिश स्कूलमध्ये टाकलं मुलांना, त्यांना युनिफॉर्म वगैरे घेतले आणि मग मात्र ज्यावेळेस पैसे जमा झाल्यानंतर आपलं स्वतःचं बिराड तिनं ते या ठिकाणी वेगळं रूम त्या ठिकाणी घेतली भाड्यानं. असं करता करता बराच काळ निघून गेला. तिचा जम बसला ममताचा त्या मार्केटमध्ये. आणि एक दिवस मात्र त्या कमलाबाईला या ममताच्या गावाकडून एक फोन आला तिच्या मैत्रिणीचा, कारण त्यावेळेस तिचा ममताचा नंबर तिच्या मैत्रिणीकडे नव्हता. आणि सांगितलं, काय सांगितलं तर ते कमलाबाई या ठिकाणी ममताकडे आली आणि सांगायला लागली, बाई ममता, तुझ्या मैत्रिणीचा मला फोन आलेला आहे आणि या नंबरवरून ती मला बोलली, तू कृपा करून तिला बोल. त्यावेळेस ममतानं तिच्याकडून तो नंबर घेतला आणि आपल्या गावाकडच्या मैत्रिणीला ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस त्या मैत्रिणीनं सांगितलं, की तुझ्या पतीची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. जे घर त्या ठिकाणी तुम्ही राहत होता ते घर देखील त्या सावकाराने या ठिकाणी कब्जा करून घेतलेला आहे. तुझा नवरा या ठिकाणी व्यसनाच्या एवढा आहारी गेला होता, चोऱ्या माऱ्या करू लागला होता, तुरुंगवास त्याला जेलमध्ये जावं लागलं आणि नेमकं त्या संधीचा फायदा घेऊन सावकारानं त्याचं घर या ठिकाणी ताब्यात घेतलं आणि हा इतका व्यसनाच्या आहारी गेलेला आहे. या दारूच्या अड्ड्यावर त्या त्या ठिकाणी पडून राहतो, येईल त्याला त्या ठिकाणी दयेची भीक मागतो, त्या ठिकाणी दारू पाजा अशा प्रकारची त्यांना तो आपल्या मित्रांना वगैरे म्हणत असतो आणि त्याच्या हाडाचा सापळा झालेला आहे, त्याच्या शरीरामध्ये काही उरलं नाही. जेमतेम 4-8 दिवसाचा तो या ठिकाणी सोबती आहे. जर तुला योग्य वाटत असेल तर एक वेळेस येऊन त्याला त्या ठिकाणी तू भेट घे, कारण तो सतत तुझा आणि तुझ्या मुलांचा या ठिकाणी दावा करत असतो. असं ज्यावेळेस त्या तिच्या मैत्रीण ममताला सांगितलं, ममता त्या ठिकाणी तिचं हृदय त्या ठिकाणी हे लावलं, डोळ्यातून त्या ठिकाणी पाणी आलं आणि विचार केला, आपल्या त्या ज्या सहकारी मैत्रिणी होत्या त्यांच्या भरवशावरती हे दुकान सोडलं, एक गाडी त्या ठिकाणी किरायाने केली आणि आपल्या गावी त्या ठिकाणी गेली. त्या दारूच्या अड्ड्यावर ज्यावेळेस पाहिलं तर या ठिकाणी हा अस्ताव्यस्त त्या ठिकाणी लोळू लागला होता दारूच्या दुकानासमोर. त्याची ती अवस्था पाहिली, त्याचे ते केस विस्कटलेले, कपडे पूर्ण मलिन झालेले, शरीरामध्ये त्राण नाही, उठून देखील बसता येत नव्हतं. आणि जेव्हा त्यांना या ममतानं त्याला आवाज दिली, आवाज दिल्याबरोबर त्यानं देखील पाहिलं डोळे उघडून, उठून बसण्याची सुद्धा त्याच्यामध्ये ताकद नव्हती. तेव्हा हिनं त्याला उठून बसवलं. हा त्या ठिकाणी हात जोडून त्याची माफी मागायला लागला, डोळ्यातून त्या ठिकाणी अश्रू वाहू लागले आणि म्हणायला लागला, ममता मला खरोखर तू माफ कर आणि आता मात्र मी काही दिवसाचा या ठिकाणी तुमचा सोबती आहे, तर मला माझ्या मुलाबाळांची तरी भेट या ठिकाणी करून दे. तर तिनं सांगितलं आपल्या पतीला, ठीक आहे, परंतु तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणेच वागणार आहात का मी सांगितलं तसं वागणार आहात? त्यावेळेस याला पश्चाताप झाला तर सांगितलं, ममताची माफी मागितल्यानंतर तिला बोलायला लागला, मी या ठिकाणी तू सांगशील तशाप्रमाणे वागायला तयार आहे, परंतु मला एक वेळ का होईना पण माझ्या मुलांची भेट तू या ठिकाणी घडवून आण. असं ज्यावेळेस हा विनोद त्या ठिकाणी ममताला बोलला, तिला दया आली. तिनं त्या ड्रायव्हरला जी गाडी घेऊन गेली त्या गाडीचा ड्रायव्हर हाताशी धरला आणि दोघांनी मिळून कसं बसं त्याला गाडीमध्ये बसवलं. गाडीत बसवल्यानंतर शहरामध्ये आपल्या रूममध्ये आली, त्याला व्यवस्थित त्या ठिकाणी आंघोळ घातली, नवीन कपडे त्याला मार्केटमधून आणले, त्याला ते कपडे परिधान केले, त्याची दाढी कटिंग व्यवस्थित करून घेतली आणि हा त्या ठिकाणी सोफ्यावरती बसला. तेवढ्यामध्ये सायंकाळच्या वेळा ज्यावेळेस शाळा सुटली त्यावेळेस तिचा मुलगा तो अजय आणि आपला विद्या आणि विजय हे दोघंजण ज्यावेळेस आले, सुटाबुटामध्ये त्या ठिकाणी व्यवस्थित अशा प्रकारचे चांगले भारी भारीचे कपडे ह्या ज्यावेळेस विनोदनं पाहिले, तो खाली गुडघ्यावर बसला आणि आपले हात पसरून त्या ठिकाणी मुलांना बोलावं लागला. मुलगा मोठा होता विजय, त्यानं ज्यावेळेस पाहिलं आपल्या पित्याला ओळखलं बापाला आणि तो देखील त्याच्या कवेमध्ये घुसला. दोघांच्या डोळ्यात त्या ठिकाणी अश्रुधारा वाहू लागल्या होत्या आणि हे ममता देखील पाहू लागली. पित्याची आणि या लेकरांची भेट झालेली, तिचं मन आनंदानं त्या ठिकाणी भारावून गेलं. असं करता करता आणि खरोखर मग त्या ठिकाणी त्या व्यसनापासून हा दूर झाला. त्याच्यावर उपचार केले, डॉक्टरकडे घेऊन गेली, त्याला व्यवस्थित ट्रीटमेंट मिळाली, यानं दारू सोडली आणि हा संसार या ठिकाणी व्यवस्थितपणे मग हा विनोद देखील त्या ठिकाणी तिला मदत करायला लागला, तिच्या ब्युटिकमध्ये बसायला लागला. ममता देखील घर सांभाळायला लागली. असं करता करता बराच काळ निघून गेला. तिचा जो मुलगा होता विजय, तो या ठिकाणी पदवीधर झाला. पदवीधर झाल्यानंतर त्यालाही चांगल्या प्रकारची नोकरी लागली आणि अशा प्रकारे एक व्यसनाधीन झालेला माणूस परत एका पत्नीनं आपल्या किमयानं त्या ठिकाणी रस्त्यावर आणला. अशा ही जी व्यथा आहे त्या ममताची, खरोखर या ठिकाणी सांगतेवेळेस देखील मला अंगावरती रोमांच येत आहेत. आणि ही कथा आपल्याला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.